गेले दोन वाजता जाणार होते, आता किती वाजले?
आता पुण्यावरून त्याच्या संग थोडीशी मजा करणार आहोत आपण. बघू शकता. नाही कुठे भाऊ जीप?
जीप गेली.
कुठे गेली जीप? भाऊ इकडे बघा तर
नाद करते का? अरे लवडा डोकं दुखायला.
बघा.
असं नाही जात. गाडी पळते तुमची.
भाऊ कसं वाटलं मग गावाकडचं वातावरण? आता सध्या तुम्ही पुण्यातले मुलं.
सध्या काय नका.
सर मग काही तुम्हाला चहा वगैरे काही कॉफी कॉफी वगैरे काही फिल्टर कॉफी असं आहे का?
चहा वगैरे काय नको मला. हा, चहा नाही घेतोय असं मी. तुला चहा घेतो? हा, घ्यायचा येईल पे.
कॅब वगैरे बुक करायची का मग सर आपल्याला?
चला ना. चला.
सर काय कॅब वगैरे बुक करायची का आपल्याला?
चहा बिकट नाही बघ होणार.
नको का? नाही होईल ना, आम्ही करून. पोरगा आलाय गावाकडे हॉटेलमध्ये चहा प्यायला.
अरे वाटतं अरे फिरायला पाहिजे होतं आता, पण मॅसेज
सर बसा ना सर चेअरवर. सर चेअर घ्या ना चेअर. सर सर कोणती लागते ब्रँड आहे आपल्याला?
पुलावरून गेलं.
इंग्लिश वगैरे कोणती? सर ब्रँड सांगा तुम्ही फक्त.
पहाट पहाट चार साडेचार वाजता सर दोन किती राहतो बरे काय मराठवाडा
सर नंबर एक क्वालिटी ना गावाकडे चहाची. शहरात भेटते का सर असा चहा?
नाही भेटत.
आहे का नाही बरं? क्वालिटी का नाही नंबर एक. चला तर मग आता गावात काय तुम्हाला भूक वगैरे लागली का? इथं फाईव्ह स्टार हॉटेल तर नाही आहे, इकडं असं साधं भेटतंय वडापाव फिडापाव नाही का सर? मग गावात जाऊन काय खाणार तुम्ही आता? बाजरीच्या भाकरी असं आहे का? तुमचे फेवरेट डिश सर काही
बाजरीची भाकर, अंड्याची चटणी खाणार आहे
असं आहे? बरं बरं, चला घरी मग आता बाजूला. तर हे बघू शकता पुण्याचं पोरग तिकडून आता घेऊन आलाय खाण्यासाठी.
चल रे बाबा लवकर. चल नाही इकडे चाललोय आपण. कशाला येडा लावडाय का तू?
काय
नंतर येऊ उद्या. उद्या शंभर टक्के फिरायला येऊ, काय हरकत फिरायला नाही चालत आपण.
कशाला
आपण रांगडा खाली जातो. दगडात तुझ्या नाही मला खायचं. तू नको खाऊ मग, आम्ही खातो ना. काय तुझ्या घरी लावली बस तीन वाजले मग गेला वाजता तुला मी कशा ना त्या जीपनं
जाईन मग.
काय यार तुझ्या तुमच्याला नंतर बघूया उद्या शपथ येऊ.
अरे जाईन बाबा.
मला आता काही काम नाही, आम्ही फिरायला आलेलो.
असं आहे का?
हा हा काही काम नाही माझ्या मला.
फिरायला आलास का सर? मग ते आता कशाला आणला तुम्ही?
तुला रगडा काय उद्या दारू बिरू सगळं चालतं तुला. बस बाबा, तुला नॉकआउट करून टाकतो.
बसा सर, ते द्या ना, आम्ही आम्ही घेतो आम्ही घेतो ना सर ते.
अरे ते गवची बस यार. काय यार उगाच.
तुमच्या हातात ओपत नाही होते. अरे ते दिना बाबा घेऊन बसतो.
अरे तू बस ना, ते मागं बसतो ना रे.
असं आहे का? आणि सर आपल्याला पार्टी द्यायला भावी बघा.
अरे पार्टी यार माझा फुल्या नाही रे.
नाही नाही आता आम्ही न्यायला आलोत ना, मग त्याच्यामुळेच आम्हाला पार्टी लागते.
काय खायचं तुम्हाला?
काही बी खाऊ घाला आम्हाला.
पार्सल घ्या ना.
नाही का ना, आम्हाला इथंच खायचं ना,
मग इथं काय खाण्यासारखं तुम्हाला?
इथं काही बी खाऊ नाही.
काय तुझ्या
तुम्ही तुम्ही फक्त पैसे द्या
पैशाचा विषय सोड रे बाबा.
सर. तुमचा लुक बघूनच मला असा व्हिडिओ काढा वाटलाय काय म्हणा.
अरे नाही रे, लुक नाही सध्या तुम्हाला.
अरे डॉन म्हणत्यात डॉन.
सगळं बंद आहे.
इथून वापस सगळं बंद आहे भाऊच्या नशिबाने. ते काही विषय नाही, पुढे जाऊ आपण.
वडापावच्या गाड्यावाल्या पुढं बघ गाडी चालू आपली.
वडापावच्या गाडीवर जाऊन वडापाव खाऊ.
सर भेऊ नका तसं, हे गावाकडे ड्रायव्हर ना लय भारी असते, पाडीत नाहीत.
गावाकडे जावा तुम्हाला काय
फॉर्च्युनर फॉर्च्युनर
हा सर फॉर्च्युनर आली सर, बुक करायची का फॉर्च्युनर?
सीधा घरी जाऊ द्या. आपण काय करूया,
असं आहे का? बरं
अरे असं उघड्यावरलं खाऊ नाही माणसाला खरंच.
काय बरं बरं.
एकच आहे सिंगल झाला
ते वडापाव खायला आपण वडे खायलो.
आपण वडे खायलो.
बघू शकता पुण्याहून माणूस आलेला आहे आणि सोबत आटा घेऊन आलेला आटा. हे बघा पुण्याचा आटा आहे म्हणून. थांबा आता ते उलटा धरला आहे. सर का बरं आणलाय पुण्याचा आटा तुम्ही?
पुण्याला गावाकडच्या लोकांना दाखवायला.
असं आहे का? म्हणजे आमच्या गावाकडे भेटत नाही म्हणे.
नाही इकडे तिकडे फ्रेश भेटन
असं आहे का? बरं आता आपण घरी जाऊन या आट्याच्या चपात्या करून बघू आणि आमच्या राशनला भेटलेल्या चपात्या खाऊन बघू कसं काय लागते.
नाही, तसं चपात्या नाही.
चव. अहो तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
हे वेगळं आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे की भाऊना डायरेक्ट पुण्याहून आटा आणलेला आहे आणि पुण्याचा आटा नान करती काय दाखवाय कर आटा.
बघा ह्यो माणूस आहे पुण्याचा आणि ह्यो गावाकडे भाकरी खात नाही जणू, तर याने पुण्याहून आटा खाणार आता ह्यो पुण्याचा.
तर याला स्पेशल पुण्यात
तर अशा प्रकारे आपण आणलेला आहे पुण्याचा माणूस गावामध्ये. बाकीचे पुढचे ब्लॉग तुम्हाला असेच बघायला भेटते, टेन्शन घेऊ नका.
लवकरात लवकर फॉलो करा.
आर फॉलो नाही सबस्क्राईब करा म्हणा.
नाही नाही फॉलो करा, सबस्क्राईब नाही केलं चालेल.
असं आहे, बरं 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 बरं.
त्यांना माहिती आहे, हजार आले ते आम्हाला
तुमच्यासाठी अशी जेवणाची व्यवस्था करू, अशी वाळलेले कुटके बिटके आणून देऊ तुम्हाला मस्त खायला.
आम्ही इकडं आटा खात नाही. इकडं आटा खातच नाही आम्ही.
भाकरी
भाकरी वाळायला भाकरी आणि अशी लाल लाल चटणी असते आमच्या इकडे, ती चटणी एकदम फेमस आहे गावामध्ये.
ते चालत नाही आम्हाला.
तुम्ही एकदा खाता ना तर तुम्ही ते कुटके सुद्धा पुण्याला घेऊन जाता, अशी
नाही सोया सॉस
तिथल्या लोकांना खाऊ घालायला.
सवय आमची. बस
हे आमच्या गावाकडलं स्पेशल आयटम.
अरे काय झालं साहेब, काय झालं साहेब? जळून केलं सगळं आणि ते रस्ता बी लय भारी झालाय गावचा.
ते तसंच असते सर आमच्याकडे. रस्ता बघायचा आहे का?
अरे रे नॅशनल हायवे एवढं जाम
अरे आता उलटा मोबाईल धरला मी. हे सर हे आमच्या गावचा हायवे म्हणते त्याला. हे असा ब्लॉग नाही काहीच नाही, टेन्शन नको घेऊ तो, आपला एकदम गावठी ब्लॉग आहे, आपण काय प्रोफेशनल ब्लॉगर नाही ते.
अरे प्रोफेशनल बनावं लागेल.
तर तुम्ही काय लाजू नका, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आपला ब्लॉग लय जण बघणार नाही तर.
हा नाही मी काय लाजणार. अरे मला एक गोष्ट बोलायची, फोन बंद कर.
बोला मोबाईल तर नाही जरा कसं आहे ते आम्हाला.
आयफोन आहे, आयफोन
अरे वा आयफोन बघितलाच नाही ना सर का?
मायला मी याला मोबाईल दाखल नाही रे थांब, याला मोबाईल दाखवा लागते.
हो ना, मोबाईल दाखवायला लागेल
आयफोन अरे बाबू गाडी तर थांबली डोसक्यात काय गेलं होतं.
सर. मग सर आयफोन म्हणजे काय असतंय
आयफोन ऍपल असते, अर्धा ऍपल
आणि ते अर्धे आपण कसं चालवायचं मग? आम्ही तर खातो त्याला.
नाही. ते तुम्हाला थांबा, ऍपल दाखवतो तुम्हाला. आपल्याकडे ऍपल आहे ऑलरेडी ऍपल, आणि हे सगळं आपल्याकडं असतं.
असं आहे का? बरं बरं दाखवा. हा ठीक आहे ठीक
अरे भाऊ एक मिनिट माझ्याकडे कॅमेरा करा. तर हा माणूस पुण्याहून आणलाय तर खरं आहे, पण याला एवढं माहित नाही की आयफोनचा चार्जर दोन अडीच हजाराचा असतंय. ते आम्हाला गावाकडल्या लोकांना चुत्या समजायला लागला.
हे बघा
आहे.
आणि आयफोन आयफोन हा आणि आपल्याकडे एक आयफोन आहे, आयफोन एट प्लस.
अरे हे हे आयफोन आहे का सर तुमचं? ठीक आहे ठीक आहे. अच्छा
आपण तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवू चालू चालू मध्ये. पाहू सर
ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे आयफोन आयफोनच्या ऐवजी ॲपल घेऊन आलेले ते सर.
एक काम करू आपण ना, महेश मोठ
सर मग कसं काय वाटतंय गावाकडचं वातावरण जरा सांगा.
सांगू आम्ही तुम्हाला.
कसं आहे का?
पायावर घ्या
नाही भाऊ, नाही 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 ब्रो ब्रो.
पाणी.